मित्र हो, नमस्कार. मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो. या पूर्वीच्या काळात माझ्या व्हिडिओमध्ये जसं सातत्य राहिलं होतं तसं आत्ता सध्या राहत नाही आहे. प्रकृतीची कारणं देऊन याच्यापासून पळून जाणं मला न पटणार आहे, पण तूर्त तरी मला सांभाळून घेतलं याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, आपला आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे संचमान्यता आणि समायोजन. आपण म्हणाल की तुम्ही या विषयावरती इतक्या वेळा व्हिडिओ केला आहे की आता आम्हाला नवं काय सांगणार आहे? तुमचा प्रश्न आहे बरोबर आहे, नवं काय सांगणार आहे? कसं असतं, नवं काय सांगणार यापेक्षा जे आहे त्याच्यात नवं काय असं शोधायला पाहिजे, ते आम्ही बघतो. आता आपण असं करू की आधी संचमान्यता विषय न घेता आधी आपण समायोजनाचा विषय घेऊ. मित्र, जिल्हावार जबरदस्तीनं शिक्षकेतरांचं समायोजन सुरू आहे, म्हणजे विशेष करून लिपिकवर्गीय आणि प्रयोगशाळा कर्मचारी. याच्यातला विषय फार महत्त्वाचा, गंभीर आणि गमतीचा पण आहे. हे समायोजन करताना मुख्य लिपिकांचं समायोजन मुख्य लिपिक पदावर, वरिष्ठ लिपिक पदाचं समायोजन वरिष्ठ लिपिक पदावर, ग्रामीण भागातला असेल तर तो ग्रामीणला समायोजित होतो, तालुका पातळीचा असेल तर तो तालुक्याच्या शाळेत समायोजित होईल. हे नियम कुठे लिहिले आहेत हे कुठलेही शिक्षणाधिकारी सांगू शकत नाहीत, कारण असा नियमच नाही. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 26 आज आपण बघितला. आणि कर्मचारी, आता या MEPS मध्ये कर्मचारी हा जो शब्द आहे हा मुख्याध्यापकापासून शिपायापर्यंत एकच शब्द आहे, यामध्ये कुठलाही दुसरा अर्थ होत नाही. म्हणजे कर्मचारी म्हटला की तो मुख्याध्यापक सुद्धा असू शकतो आणि कर्मचारी वर्ग 4 सुद्धा असू शकतो. म्हणून कुठलाही कर्मचारी जर अतिरिक्त ठरवायचा असेल तर अतिरिक्त ठरवण्याचे कारणं किंवा अतिरिक्त कशामुळे ठरतो याबद्दलचं काहीतरी लिखाण, महत्त्वाचं लिखाण या नियमात केलेलं आहे. आणि मग त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सगळ्यात कनिष्ठतम जो असेल तो कनिष्ठतम व्यक्ती म्हणजे कर्मचारी हा अतिरिक्त ठरेल. आता शाळेमध्ये मुख्य लिपिक आहे, तर तो सगळ्यात कनिष्ठ आहे का? नाही ना, तो सगळ्यात सिनियर आहे. म्हणजे तोच होईल ना, तोच राहील. फार तर तो पदावनत होईल, मुख्य लिपिकाचा वरिष्ठ लिपिक होईल, एवढंच. पण माझ्याकडे पुरावे आहेत, आता ते पुरावे न्यायालयात गेलेत की हे सगळं चुकीचं चाललंय आणि याची शासनाला घाई आहे. जितक्या लवकर करता येईल तेवढं लवकर हे काम त्यांना उरकून घ्यायचं आहे. कारण माहिती आहे, प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ आणि रायगड जिल्हा शिक्षकेतर संघटना आणि अजून इतर यांनी जे दावे केले होते आणि ज्या दाव्यांमुळे 28 जानेवारी 1900 शासन निर्णयाच्या अंमलबजावणीला पूर्वीपासून असलेली स्थगिती कायम झाली होती. आपलेच काही महाभाग सरकारच्या मदतीला धावले आणि मुख्य अधिवक्ता कुंभकोणी हे न्यायालयात उपस्थित झाले आणि त्या दडपणाखाली न्यायालयाने ही स्थगिती उठवली. तेव्हा हे महाभाग उच्च न्यायालयाच्या बाहेर 20 आकडा करून आम्ही जिंकलो असं म्हणत होते. दावे शिक्षकेतर संघटनेचे, भले यांचे नव्हते, संघटनेचे होते. ते दावे जिंकले कोणी? सरकारने. दाखवतोय कोण? तुम्हाला माहिती आहे, कारण हे सरकार आहे, हे स्वतः सरकारमध्ये आहेत. सरकार म्हणजे हेच. परिणाम काय झाला? आज जिल्ह्या जिल्ह्यात शिक्षकेतर अतिरिक्त ठरून वणवण बघतोय, भटकतोय. काही ठिकाणी त्याला त्या शैक्षणिक संस्था रुजू करून घेत नाहीत. काही ठिकाणी त्यांनी पदोन्नती दिल्या आहेत, ज्या पदोन्नतीचे प्रस्ताव शिक्षणाधिकारी स्तरावर प्रलंबित आहेत. त्यामुळे त्यांनी ते तिथे कार्यरत पद दाखवलंय, जे नियमात बसत नाही हे मान्य करू, पण दाखवलंय. त्यामुळे आज मितीला अतिरिक्त ठरवणे आणि त्यांचं समायोजन यामधला जो गोंधळ आहे हा गोंधळ निपटलेला नाही. संघटनेने राज्य शासनाला आणि पदाधिकाऱ्यांना हे कामकाज चुकीचं चाललंय याच्या वारंवार सूचना रजिस्टर पोस्टांनी दिलेल्या आहेत आणि हाही भाग न्यायप्रविष्ट होणार आहे, लक्षात ठेवा.
कारण असं आहे की मध्यंतरी म्हणजे बराच एक तीन आठवड्यांचा कालावधी झाला. 3 आठवड्यांपूर्वी शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वरीजी म्हात्रे यांनी मंत्रालयामध्ये उपसचिव तुषारजी महाजन यांची घेतलेली भेट, त्याचा फोटो आणि त्या बैठकीचा वृत्तांत आला आहे. त्यामध्ये तुषार महाजनच्या तोंडी एक शब्द आहे, म्हणजे आमदारांना विनंती केली आहे की बाकी काही करा, समायोजनाला विरोध करू नका, समायोजन होऊन जाऊ द्या, समायोजन होऊन जाऊ द्या. कोण म्हणताय? शासनाचे प्रतिनिधी उपसचिव तुषारजी महाजन साहेब. का बरं म्हणताय तो? कारण त्यांना माहिती आहे की आपण जे करतोय ते चुकीचं आहे, जे करतोय ते चुकीच्या पद्धतीनं करतोय, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जे करतोय ते जबरदस्तीनं करतोय, कारण आपल्याबरोबर एक संघटना आहे, त्यामुळे आपल्याला काही धोका नाही. हा एक मुद्दा आपण जर आत्ता विचारात घेतला तर किती अनागोंदी चालली आहे हे आपल्या लक्षात येईल. अभिमानी म्हणा, पण यावेळेला एक गोष्ट मान्य केली पाहिजे की समायोजनाच्या संदर्भामध्ये कुठेही आर्थिक व्यवहार झाले असल्याच्या फारशा तक्रारी आल्या नाहीत. ज्या आहेत त्या स्थानिक स्तरावरच्या आहेत आणि त्याही वैयक्तिक आहेत, त्याचाही परामर्श आपण घेणार आहोत. बातमी मिळते, बातमीच्या मागे जावं लागतं आणि मागोवा घ्यायला लागतो. जेव्हा तुमच्याशी आपण बोलतो तेव्हा त्याचे पुरावे जवळ ठेवतो आणि पुरावे असे असतात की कुठलाही माणूस घेतलेल्या कुठल्याही वस्तूची पोच पावती देत नाही, मग आपण पुरावे काय देणार? आणि जर त्यांनी पोच द्यायची ठरवली, तुम्हाला माहिती मला माहिती काय होऊ शकतं, नाही का? आणि आपला जो वर्ग आहे शैक्षणिक विभागातला, हा अत्यंत हुशार आहे. हा सगळं कामकाज करून घेतो आणि मग सांगतो काय करता तुम्ही, केवढे पैसे खाल्ले, किती पैसे दिले, अरे मग द्यायच्या आधी बोल ना, त्याला पावडर लावून देऊ, काहीतरी करता येईल ना, बंदोबस्त करता येईल, आम्ही करू, पण तुम्ही काय करता म्हणजे हे काहीच करणार नाही. कारण का, यांना वाईटपणा घ्यायचा नाही. आपल्याला तसं नाही, वाईटपणा आला तरी बेहतर, आम्ही सत्याची आणि कायद्याची बाजू घेऊन चालून चालणार.
आत्ता आपल्या माहितीकरता सांगतो की प्रयोगशाळा सहाय्यकाच्या संदर्भामध्ये संख्या 200च्या खाली आली आणि केवळ 9वी 10वी करता असलेला प्रयोगशाळा सहाय्यक अतिरिक्त ठरवला. केव्हा? डिसेंबर जानेवारी, जेव्हा 10वी आणि 12वीच्या प्रात्यक्षिक परीक्षा तोंडावरती होत्या. काय होणार होतं? परीक्षा कशा होणार होत्या? मुख्याध्यापकांना जायचं होतं प्रयोगशाळा सेट लावायला का संस्था चालकांना जायचं होतं झाडाला? अपेक्षा काय? आणि मुलं 5-10 कमी झाली, 20-25 कमी झाली, पण जी संख्या 170, 180, 160 असेल त्यांना प्रयोग शिकायचाच नाही का? आणि अजूनही सांगतो की बालकांना मोफत हक्काचं शिक्षण अधिनियम 2009 हा 13-14 लागला. 13-14 पासून आजपर्यंत या 11-12 वर्षामध्ये कुठलाही खाजगी अनुदानित शाळेचा 5वीचा वर्ग खाली जोडला गेला नाही, तो माध्यमिक बरोबरच काम करतो. आपण आपल्याशी विचार करा की 5वीला सुद्धा आपण विज्ञानाची प्रत्यक्ष घेतो, म्हणजे 5वी ते 8वी तुमचं विज्ञान प्रत्यक्ष घेतोय की फक्त 9वी 10वीची संख्या तुम्ही धरताय. सांगितलं कोण तुम्हाला? जे वर्ग जोडलेच नाहीयेत, 8वीचा वर्ग खाली जोडलाच नाही ना, अजून तो माध्यमिकला जोडलाय. तुम्ही एक कागदोपत्री दाखवताय ना, हे तुमच्या रेकॉर्डला आहे, प्रत्यक्षात नाही. आणि आम्ही हीच बाब आता न्यायालयाच्या लक्षात आणून दिली आहे की हा सगळा सरकारी घोटाळा आहे, हा घोटाळा सरकारच्या स्तरावरचा आहे, पण तो लक्षात आणून दिला पाहिजे. तर आम्ही काय मंत्रालयात चकरा मारत नाही, आमचा तो स्वभाव नाही. त्याकरता काही बातमी असेल आम्हाला मंत्रालयाची गरज पडत नाही, कामाकरताही नाही, सरळ काम होत असतं, कारण आमची कामं नियमाने आहेत. त्यामुळे आम्ही जे काय करतो, जे काय आणतो ते कायद्याने करतो, कायद्याने आणतो. आजच जळगाव जिल्ह्यामधल्या काही जे ठरले होते अतिरिक्त, त्यांचा दावा न्यायालयात दाखल झाला आहे. सोमवार बोर्डावरती येईल आणि मला माहिती आहे स्थगिती मिळणारच आहे. योग्य माध्यमातून त्या स्थगितीचे कागदपत्र आपल्यासमोर येतीलच. थोडक्यात सांगायचं की समायोजनाचं कामकाज नियमानुसार आहे का, तर नाही, कारण जो सरप्लस ठरवला जातोय तोच नियमानुसार नसल्यामुळे कुठलंही कामकाज नियमानुसार योग्य ठरणारं नाही. काही ठिकाणी हेच काम 19-20च्या संच मान्यतेवर झालेलं आहे.
आताच काम 23-24 आहे, जे 24-25 संपताना करता येते. या सगळ्याची दखल नोंद न्यायालय घेत आहे. याच्यामध्ये कायदेशीरपणा किती आहे याची पडताळणी न्यायालय स्तरावर होते. सगळ्यात गंमत म्हणजे न्यायालयाने वारंवार सांगून सुद्धा सरकारकडनं या दाव्यांची उत्तरं येत नाही आहेत. कारण महाजन साहेब जे बोलले ना, समायोजन होऊन जाऊ द्या, त्याला तुम्ही अडथळा करू नका. कारण कळलं, जर न्यायालयाने सांगितलं आहे ती परिस्थिती कायम ठेवा, तर परिस्थिती कुठली आहे? आमचं समायोजन पूर्ण झालं, लक्षात आलं. म्हणून आम्ही ज्या दाव्यामध्ये काम केलं त्या दाव्यामध्ये न्यायालयाचा आदेश घेताना स्पष्ट आदेश घेतला की यांनी मूळ शाळेतच राहा. सरकार कुठे पळवाटा शोधणार हे आम्हालाही माहिती. आम्ही न्यायालयाच्या भरोश्यावरती आहोत पहिल्यापासून, आजही आहोत, उद्याही राहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एकदम जो तुम्ही विचार करण्याकरता देतोय आणि तुम्हाला जो पटला तर खालच्या या प्रतिक्रिया ज्या आहेत त्याच्यात तुमच्या प्रतिक्रिया तशा जरूर टाका. मित्र हो, 1961च्या माध्यमिक शाळा संहितेमध्ये अनुसार जो शिक्षकेतर होता मंजूर तो 74,000च्या आसपास येत होता. कर्मचारी वर्ग 4 धरून चिपळूणकरमुळे तो 1,23,000 झाला 92-93पासून. म्हणजे संख्या पुढे वाढली पण 92-93ला सुरुवात झाली. 2000 साली आर्थिक कारणास्तव योजनेतर पदांचा आढावा या गोंडस नावाखाली कोकणी समिती आपल्यात घुसली. असं म्हणतात की शिक्षकेतर आकृतीबंध कोकणी समितीनुसार आहे, मान्य करू आत्ता आपण. मग जर तसं आहे तर 28 जानेवारी 1900 किंवा त्यानंतरचे जे आदेश आहेत ते कोकणी समितीच्या शिफारसीनुसारच आहेत नाही ना. आणि हीच बाब कोकणी समितीचे GR 2021, sorry 2003, 2005, 2013 हे आम्ही न्यायालयाच्या समोर मांडलेत. आणि 28 जानेवारी, मार्च आणि एप्रिल 19 हे जे आदेश आहेत हेही मांडलेत. आणि त्यात दाखवलंय की जे काय कामकाज झालेलं आहे ते पूर्णपणे कुठल्याही शिफारसीविना आहे.
म्हणजे आपले माननीय खडसे साहेब विधान परिषदेचे भाषण केलं त्यांनी, अत्यंत उत्कृष्ट नमुना होता सरकारला धाऱ्यावर धरण्याचा. तोही शालेय प्रश्न घेऊन मोठा वेळ त्यांनी दिला, सभागृहाने दिला. त्यांचे आभार या माध्यमातून मानणं माझं मी कर्तव्य समजतो. हा जागरूक नेता आहे. प्रश्न मांडला, त्याला लिखित स्वरूपाचे सचिव उत्तर देतात, ते येतात, त्या उत्तरांचं समाधान झालं न झालं नाही, पण प्रश्न मांडला गेला, प्रश्न मांडला गेला. लक्षात ठेवा, विधान परिषद प्रश्न उपस्थित केलाय, त्याच्या पुढच्या प्रश्नावर लक्ष ठेवा. आपल्याच्या लक्षात येईल की जी भूमिका आम्ही मांडतो ती कायद्याची आहे, नुसती कायद्याची नाही तर ती शिक्षकेतरांच्या हिताची आहे. जे मिळतंय ते घ्या, अशा पोकळ वल्गना कल्पनेच्या माध्यमातले आम्ही नाहीत. आम्हाला जे हवं ते आम्ही मिळवू आणि तुम्हाला मिळवून देऊ, एवढं सांगतो आणि आज रजा घेतो. तत्पूर्वी माझे सर्व सहकारी अभय सातपुते, कुपवाड, सांगली, अजय अरदवाड, लातूर, अमोल सोनवणे, नाशिक, किशोर ठाकूर, नाशिक, परशुरामजी डवरी, कराड, सातारा, माझे विधिज्ञ ॲडव्होकेट विजयजी देशपांडे, नागपूर, माझे तंत्र सल्लागार संजय हांडोरे, प्रवीण पोरजे आणि त्यांचे बंधू, या सर्वांसोबत मी आपली रजा घेतो आणि यापुढच्या नियमित व्हिडिओ मी आपल्यासमोर येईल, तोपर्यंत सहकार्य करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सभासद व्हा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.